छत्रपती शिवाजी महाराज यांनी स्वराज्याची स्थापना केल्यानंतर आपल्या नावाची नाणी पाडली. त्यावेळच्या परंपरेप्रमाणे राजा रूढ झाल्यानंतर आपली स्वतःची नाणी पाडणे हे आवश्यक असत. ही नाणी दोन प्रकारच्या धातूंची असत. एक म्हणजे सोने आणि दुसरे म्हणजे तांबे. सोन्याची नाणी म्हणजे होन आणि तांब्याची नाणी म्हणजे शिवराई म्हणून प्रसिद्ध झाली. होन फार दुर्मिळ आहेत, मात्र शिवराई मोठ्या संख्येने आढळतात. शिवाजी महाराजांनी चांदीची नाणीही पाडली होती असे काही अभ्यासकांचे मत आहे, पण अजून तरी चांदीची नाणी सापडलेली नाहीत. शिवाजी महाराजांना अनुसरून त्यांच्या वंशजांनीही शिवराई पाडण्याची परंपरा पुढे चालू ठेवली. छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती राजाराम महाराज आणि छत्रपती शाहू यांच्या नावाची तांब्याची नाणी काही प्रमाणात सापडली आहेत. ही नाणी शिवाजी महाराजांच्या शिवराईप्रमाणेच पाडण्यात आली, त्यामुळे त्यांनाही शिवराईच म्हटले. तसेच या विशेष नावाच्या नाण्याव्यतिरिक्त खुद्द शिवाजी महाराजांच्या नावाची नाणी म्हणजे अस्सल शिवराईचीच प्रतिकृती या सर्व राजांनी आणि पेशव्यांनी मोठ्या प्रमाणात केलेली आढळते. छत्रपती संभाजी महाराज यांच्या नावाची शिवराई प्रथम प्रकाशात आणण्याचे श्रेय श्री दिनकरराव यांना आहे. त्यांनी एकोणीसशे सत्याहत्तर मध्ये न्यूमिस्मॅटिक सोसायटी ऑफ बॉम्बेच्या वार्षिक न्यूमिस्मॅटिक डॉक्युमेंट्समध्ये एक लेख लिहून या नाण्याची प्रसिद्धी केली. या नाण्याची माहिती पुढीलप्रमाणे त्यांनी सांगितली. ही तांब्याची नाणी असून त्यांचे वजन एकशे साठ ग्रेन होते, तर त्यांचा आकार वाटोळा होता आणि व्यास शून्य पॉईंट सात होता. पुढील भागावर देवनागरी लिपीत छत्रपती असे लिहिलेले होते, तर मागील बाजूस श्री राजा शंभू असे लिहिलेले होते. श्री दिनकरराव यांनीच शिवाजी महाराज व त्यांच्या उत्तराधिकाऱ्यांची पाडलेल्या नाण्यांसंबंधी झालेल्या संशोधनाचा आढावा घेऊन या नाण्यांचा परामर्श घेतला आहे आणि हे नाणे शिवाजी महाराज यांचे सुपुत्र संभाजी महाराज यांनी पाडले आहे असे प्रतिपादित केले. मात्र त्यांनी नाण्यावरील नावाचे वाचन शंभू असे न करता शंभो असे केले होते. श्री राव यांनी प्रसिद्ध केलेल्या चित्रात मात्र शंभू असे स्पष्ट वाचता येते. शिवाय शंभू हे नाव संभाजी महाराज किंवा संभाजी या नावाइतकेच नव्हे तर त्यापेक्षाही जास्त लोकप्रिय होते हे उघड आहे. शिवाय छत्रपती संभाजी महाराजांची आणखी काही नाणी अलीकडे उपलब्ध झाली असून त्यावर शंभू असा स्पष्ट उल्लेख आहे. नागपूर येथील एक अभ्यासक नाणक संग्राहक श्री प्रकाश कुलकर्णी यांच्या संग्रहात शंभूराजांचे एक नाणे आहे. या नाण्यावरील पूर्ण लेखन स्पष्टपणे उमटले आहे. या या नाण्याचे वजन दहा पॉईंट पंच्याण्णव ग्रॅम असून व्यास वीस ते एकवीस मिमी आहे. यावरील लेख बुद्धिमय वर्तुळावर असून दोन्ही भागावर स्पष्टपणे कोरलेले आहे. पुढील भागावर छत्रपती आणि मागील पृष्ठावर श्री राजा शंभू. आणखी तसेच एक नाणे श्री माहेश्वरी आणि श्री वर्गीस यांनी मराठा टांकसाळी आणि नाणी या प्रसिद्ध केलेल्या ग्रंथात छापले आहे.
या नाण्याचे वजन व मोजमाप श्री प्रशांत कुलकर्णी यांच्या संग्रहित असलेल्या नाण्यांसारखेच असून लेखनही त्याचप्रमाणे, मात्र त्यांच्या वाचनात लेखकद्वयाने थोडी चूक केलेली आढळते. त्यांनी छत्रपतीऐवजी छत्रपती असे वाचन केले. या ग्रंथांतर्गत छापलेल्या चित्रात मात्र हे स्पष्ट छत्रपती असेच आहे. तत्कालीन व्याकरणाच्या दृष्टीनेही हे रूप ठीक आहे. शिवाय शंभूराजे यांच्या दोन्ही नाण्यावरचे हे रूप आढळते. शंभूराजांची ही नाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिवराई याच आधारावर पाडली असल्यामुळे या नाण्यांनाही शिवराई हेच नाव होते. चलनामध्ये सर्वात जास्त प्रमाणावर तांब्याचीच नाणी होती हे मोठ्या प्रमाणावर आढळणाऱ्या नाण्यावरून आणि त्यांच्या निधीवरून स्पष्ट होते. महाराष्ट्र राज्याच्या पुरातत्व व वस्तू संग्रहालयाच्या विभागाच्या नाणक कोशात अशा प्रकारच्या नाण्यांची संख्या किती हजारात आहे हे स्वतः त्याच विभागाच्या अधिकाऱ्यांनाही माहीत नाही. महाराष्ट्रात एक हिंदी म्हण प्रसिद्ध आहे, देखने में ढबू चलने में शिवराई. म्हणजेच दिसण्यात ढबू आहे पण चालण्यात शिवराई आहे. एखाद्या ढ किंवा साधासुधा दिसणाऱ्या माणसाचे जेव्हा अनपेक्षित रूप दृष्टीस पडते तेव्हा ही म्हण वापरतात. वास्तविक हे दोन्ही शब्द नाणक वाचक आहेत हे स्पष्ट होते. या अनुषंगाने डब्बूपेक्षाही शिवराईचे चलन जास्त लोकप्रिय होते असे सिद्ध होते.